नमस्कार, बातमी आहे मालवणमधून. मालवण शहरातील मामा वरेरकर नाट्यगृह प्रांगणात आज एकोणीस ऑगस्टला कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांच्या हस्ते दोन रुग्णवाहिकांचं लोकार्पण करण्यात आलं. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्राचे संस्थापक तसंच शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांच्या माध्यमातून या रुग्णवाहिका आमदार निलेश राणे यांच्या हस्ते लोकार्पित करण्यात आल्या आहेत. यावेळी आमदार निलेश राणे यांनी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्राचे संस्थापक तसेच शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांच्या दातृत्वाची विशेष प्रशंसा केली. शहरच्या आरोग्यविषयक सक्षमीकरणात भर पडत असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. या लोकार्पण कार्यक्रमाला जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, उपनेते संजय आगरे, जिल्हा समन्वयक व माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर, ज्येष्ठ समाजसेवक नकुल पारसेकर, मालवण शहर प्रमुख दीपक पाटकर, ज्येष्ठ पदाधिकारी बबन शिंदे, माजी नगरसेवक विलास उर्फ पिल्या मुणगेकर, उपजिल्हा प्रमुख विश्वास गावकर, मंदार लोडबे, शहर संघटक राजू बेडिये, अभय कदम, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष उमेश नेरुरकर, परशुराज पाटकर, तालुका पदाधिकारी बाळू नाटेकर, किसन मांजरेकर, कमलाकर मांजरेकर, राजन परुळेकर, संग्राम साळसकर, शानू वालावलकर, सौ अंजना सामंत, सौ सोनाली पाटकर तसंच शहर व तालुक्यातील विविध मान्यवर पदाधिकारी, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते, व्यापारी आणि नागरिक उपस्थित होते. केवळ इंधन भरून ना नफा ना तोटा या तत्वावर या रुग्णवाहिका सुरू राहणार असल्याची माहिती देखील मिळत आहे.